नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, त्या दोघी घरात हास्य, प्रेम आणि आशेचे सूर घेऊन येतात. त्यांचं अस्तित्व म्हणजे निखळ प्रेम आणि त्यांचा सहवास म्हणजे जीवनातली मोठी संपत्ती. त्यांच्या असण्याने चैतन्याचा झराच जणू घरात वाहत असतो. दोन चांदण्या नभातल्या. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. दोन चांदण्या नभातल्या, तुटून होत्या खाली आल्या, घरात माझ्या येऊन लपल्या, प्रकाश त्यांचा घेऊन सोबत, हुंदडत साऱ्या घरभर फिरल्या. उजळून टाकला कोपरान कोपरा, जिथे जिथे त्या जाऊन पोचल्या, लपण्यासाठी आल्या होत्या, घर माझं मन माझं आनंदाने भरून गेल्या. चमचम त्यांची मोहक सुंदर, मंद गारवा मनास देते, नजरी पडता प्रसन्न होते, मन माझे मोहरून जाते. त्यांच्यासोबत खेळ खेळते, खेळामध्ये बळेच हरते, हरते तरीही मजेत हसते, मन आनंदाचे गाणे गाते. दोन चांदण्या नभातल्या, तुटून होत्या खाली आल्या, घरात माझ्या येऊन लपल्या, प्रकाश त्यांचा घेऊन सोबत, हुंदडत साऱ्या घरभर फिरल्या. दोन चांदण्या नभातल्या, दोन चांदण्या नभातल्या. मित्रांनो, आपल्या घरात उतरलेल्या नभातल्या या चांदण्या कोणाला आवडणार नाहीत? कविता आवडली का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.